नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय कासार्ड्यातल्या आमच्या मित्रांच्या घरी देवदर्शन, गणपती बाप्पा दर्शन करायला. पहिल्यांदा तो आमचे उपाध्यक्ष खजिनदार प्रीतम पाताड यांच्या घरी. पुढे गाडी गेली आहे, अध्यक्ष घेऊन चाललेत गाडी, त्यात प्रणय पाटील.
विषयच नव्हतो.
हे आपली शाळा इकडे, कॉलेज शाळा इकडे झालं आपल्या.
मित्रांनो, आम्ही शाळेच्या पाटल्यावर लाव. हे बघा, पुढे गाडी आहे MH 12 Pranay Patil याची आणि ज्या गाडीत बसलो ती आमचं मिथुन वर्धम. तो 6 महिने पाण्यात असता, 6 महिने जमिनीवर असता.
फक्त हवेत नसतो.
व्यवस्था मिथुन वर्धम याची हुंडाई वेन्यू व्यवस्था शिपोर इंजिनियर असा. व्यवस्था आमचो केसरकर विरार तर डॉन सचिन वंजारी आपण बघतच असता.
नगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून सांग.
हा आहे बंडवाडीचं श्री सिद्धिविनायक गणेश मंदिराचं प्रवेशद्वार. संत्यावर भेटला, संत्या संत्या.
ए दत्त्या, ए दत्त्या.
हा. आणि हे समोर दुकान दिसते महेश राणेचं दुकान. हे बघा, हा दुकान आहे, महेशचे पप्पा आणि भाऊ सांभाळतात.
या महेशचं दुकान.
प्लस काय म्हणतो पुरी बरं ताप आहे त्याच्यामुळं.
वाड्यावर ये उद्या. मला गेल्या वेळी मे महिन्यात जिल्हा बरा नव्हता, डॉक्टर नेला पाळेकरांकडे.
डेंजर आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही प्रीतम सुभाष पाथडे यांच्या गेटमध्ये आतामध्ये जाणार आहोत. आता गाडी लावतोय मित्रांनो ड्रायव्हरला घरात. ही ब्लॅक अँड व्हाईट जोडी झाली गाडी, मस्त झाली वा.
सगळ्यांचे ग्रुपचे फोटो. आमदार आमदार
भावी आमदार.
पुढेच घे गाडी.
कासार्डे जिल्हा परिषद मतदारसंघ.
प्रसाद नाही केला होता, कट झाला मला.
जास्त बरेच वर्षांनी.
पक्षाचा आणि संत्या जुना घर रे. पसो गणपती आपलं जुन्या घर खांदा ना, म्हणजे संतोष यादव जातात पक्षाचा घर, जुना घर.
संतो रणजित आणि बसो एक.
नाही नाही, रणजित वेगळं.
रणजित वेगळं.
रणजित जाधव वेगळं.
ती तांबळवाडी.
तर्फेवाडी.
आता तर पण नाही तर बाहेर लाव.
जाता तो मालक हा स्वतः पुढं.
हा खरं तो झाला होता ना. मित्रांनो, आता आम्ही आलोय संतोष जाधव आणि प्रसाद जाधव यांच्या निवासस्थानी गणपती दर्शन करायला गावठाणात.
हो, कितको आतो भाऊ मेले.
एसी काढू ना, एसी पाठी.
संतो हातो बघ.
रेंज राहिली.
जिकडे तिकडे चोवीकडे हिरवळ सगळीकडे बघा.
कशा गाडीला खूप घाण वाटतं.
आमचा पेंडर सात मिनिटं काही नको, फक्त सात नंतर.
फोटो मारूया.
चला चला. और द्या. यजमानी कोण? अरे खरे आलास रे, खरे.
खा, लाजू नको, बिनधास्त खा.
चालू आमचं गुलाबजाम.
लाजू नको, लाजू.